shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर उड्डाण पुलावर आज सकाळी सात वाजता अपघात झालाय. मक्याच्या गोण्या घेऊन चाललेला ट्रक पलटलाय. ट्रकमधील गोण्या उड्डाण पुलावरून खाली पडल्या. या अपघातात ट्रक चालक किरकोळ जखमी झाला आहे. हा ट्रक जालन्यावरून शिक्रापूरच्या दिशेने चालला होता. ट्रकमध्ये गोण्या जास्त होत्या. उड्डाण पुलावरील वळणावर ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटला. ट्रकमधील काही गोण्या उड्डाण पुलावरून विक्री वार भवनाच्या बाजूने खाली रस्त्यावर पडल्या. मागील पंधरा दिवसात उड्डाण पुलावर अपघात होण्याची ही तिसरी घटना आहे. महापालिकेच्या घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये यावर्षी वाढ न करता प्रशासकांनी दिलासा दिला असला तरी कचरा संकलन शुल्क, अग्निशमक शुल्क व सावेडी जॉगिंग ट्रॅक मैदानाचे भाडे, दंडाच्या रकमा, रक्त पिशव्यांचे दर मात्र वाढवण्यात आले आहेत. घरातील कचरा संकलनासाठी प्रतिवर्षी दोनशे चाळीस ऐवजी चारशे ऐंशी रुपये तर व्यावसायिक आस्थापनांना वार्षिक दोन हजार चारशे ते बारा हजार रुपये शुल्क लागू करण्यात आले आहे. महासभेत झालेल्या ठरावानुसार नव्या आर्थिक वर्षात याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. शहर सुधारित पाणी योजनांवर आतापर्यंत सुमारे अडीचशे कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. अमृतचे काम देखील पूर्ण झाले. मात्र फेज टू योजनेच्या अंतर्गत जलवाहिन्यांमुळे काही भागात पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या जलवाहिन्यांमधून पाणी सोडण्याचे नियोजन कोलमडत असल्याने शहरात वारंवार पाणी टंचाई निर्माण होत आहे. काटवण खंडोबा परिसरात गाझीनगर, दत्तनगर, गाडगळमाळा आदी भागात मागील काही दिवसांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. काही ठिकाणी तर नळाला गढूळ पाणी येत आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी संताप व्यक्त केला. शहरातील नगर रचना व मूल्य निर्धारण विभाग कार्यालयात अल्पवयीन मुले कामास ठेवल्याबद्दल बेजबाबदार अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करा या मागणीसाठी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. ट्रकमधून क्षमतेपेक्षा जास्त जनावरांची वाहतूक करणाऱ्या दोघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस शिपाई राजेंद्र पालवे यांनी फिर्याद दिली आहे. रईस शेख सगीर अली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. नगर पुणे महामार्गावरील सोनेवाडी चौकातून एक ट्रकमधून जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जनावरे भरून त्यांच्या चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता वाहतूक केली जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलिसांनी केडगावातील सोनेवाडी चौकात सापळा लावला होता. संशयित ट्रक येताना दिसला, पोलिसांनी चालकाला अडवले. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.